प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. काँग्रेस पक्षाचे मोठे नेते, महाराष्ट्राचे माजी सामाजिक न्यायमंत्री आणि सध्याचे राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे यांचा मुलगा गणेश हंडोरे मोटार गाडीने जात असताना शुक्रवारी रात्री त्याच्या गाडीने चेंबूर परिसरात गोपाळ आरोटे नावाच्या एका बाईक स्वाराला धडक दिली. या अपघातात बाईक स्वार जखमी झाला असून ह्या प्रकरणी गोवंडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून गणेश हंडोरे यांना अटक केली आहे. चेंबूरमधील PL Lokhande मार्गावर खासदार चंद्रकांत हंडोरे वास्तव्याला असून गणेश सुद्धा त्यांच्यासोबत राहतो. गणेश शुक्रवारी मध्यरात्री 12च्या सुमारास मोटार गाडीने फळांचा रस पिण्यासाठी चेंबूरमधील सुभाषनगर परिसरात गेले होते. यावेळी मोटार गाडीत गणेश आणि त्यांचा लहान मुलगा होता. पुन्हा घरी परतत असताना आचार्य महाविद्यालय परिसरात त्यांनी एका बाईकला धडक दिली. या अपघातात बाईकस्वार गोपाळ आरोटे जखमी झाला. अपघातानंतर गणेश तेथून निघून गेल्याचे सांगण्यात येते. काही स्थानिक रहिवाशांनी जखमी गोपाळला तत्काळ चेंबूरमधील झेन ह्या एका खासगी रुग्णालयात दाखल केले. या अपघाताची माहिती मिळताच गोवंडी पोलिसांनी गणेश हंडोरे विरोधात गुन्हा दाखल करून गणेश हंडोरेवर पोलिसांनी BNS कलम 110, 125 A, B, 281 आणि मोटर व्हेकल ॲक्ट कलम 134 AB, 184 अन्वये गुन्हा दाखल करून शनिवारी सकाळी गणेशला अटक केली. मात्र गणेश यांची शुगर वाढल्याने अचानक त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना जे.जे. रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी गोवंडी पोलीस अधिक तपास करत आहे. कोण आहेत हंडोरे? चंद्रकांत हंडोरे हे काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार असून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. 2022च्या विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या काही गद्दार आमदारांमुळे त्यांचा पराभव झाल्याने ते चर्चेत आले. याशिवाय ते अशोक चव्हाण यांच्यासोबतच काँग्रेस सोडतील अशीही चर्चा होती किंवा ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जातील अशीही राजकीय वर्तुळामध्ये अफवा पसरली होती. मात्र काँग्रेसने त्यांना राज्यसभा देऊन सर्व चर्चांना, अफवांना पूर्णविराम दिला.
1985ला चंद्रकांत हंडोरे पहिल्यांदा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या तिकिटावर मुंबईत नगरसेवक म्हणून निवडून आले. तर 1992-93मध्ये रिपब्लिकन पक्षाचे मुंबईचे पहिले महापौर सुद्धा बनले. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये एक आंबेडकरी चळवळीतील नेता अशी त्यांची ओळख बनली. चेंबूर मतदारसंघातून ते काँग्रेसच्या तिकिटावर 2004ला आमदार झाले आणि विलासराव देशमुख यांच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मंत्रिपद सुद्धा मिळाले. सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्यांनी अनेक ऐतिहासिक कामं केली. 2009मध्ये दुसऱ्यांदा ते पुन्हा आमदार झाले. मात्र त्यानंतर बदललेली काँग्रेस, काँग्रेसमधलं जातीय राजकारण आणि बदललेलं राजकारण यात हंडोरे सुद्धा मागं पडले. विधान परिषद निवडणुकीमध्ये पराभव झाल्याने हंडोरे अधिकच नाराज झाले. मात्र काँग्रेसने त्यांचं पुनर्वसन केलं. दरम्यान ह्याआधी भारतीय जनता पक्षाचे नेते व महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याच्या ऑडीने नागपुरात अनेक वाहनांना धडक दिली होती. या हिट अँड रन प्रकरणात दोघं जखमी झाले होते. या प्रकरणात अनेक बाबी समोर आल्या होत्या. हिट अँड रन घटनेवेळी संकेत ड्रायव्हर सीटवर बसला नसल्याचं सांगण्यात आलं होतं. यात संकेत बावनकुळे याचा मित्र अर्जुन हावरे याला अटक करण्यात आली होती. नंतर त्याची जामिनावर सुटकाही करण्यात आली. आता गणेश हंडोरे यांच्याबाबत काय निर्णय होतो ते बघावं लागेल. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.